महाराष्ट्रामधील निकालामध्ये घोळ, राहुल गांधींचा आरोप. अचानक मतदार कुठून वाढले, निवडणूक आयोगाला सवाल. तर दिल्लीमधील पराभवाच्या भीतीनं राहुल गांधींचं वक्तव्य, फडणवीसांचा पलटवार. शिंदेंच्या शिवसेनेकडनं ऑपरेशन टायगरला वेग. उद्धव ठाकरेंचे 6 खासदार, काही आमदार आणि पदाधिकारी उपमुख्यमंत्री शिंदेंच्या संपर्कात असल्याची चर्चा. तर एकही खासदार फुटणार नाही, ठाकरेंच्या खासदारांची सामूहिक ग्वाही. लाडकी बहीण योजनेतील महिलांची संख्या महिनाभरामध्ये 5 लाखांनी घटली. डिसेंबरमध्ये 2 कोटी 46 लाख लाभार्थी, तर जानेवारीमध्ये संख्या घटून 2 कोटी 41 लाखांवर. नव्या नियम अटींचा परिणाम. मुंबईमध्ये आढळला जीबीएसचा पहिला रुग्ण, तर पुण्यामध्ये उपचारादरम्यान आणखी एका रुग्णाचा मृत्यू. राज्यामध्ये जीबीएस आजाराचा 6वा बळी, रुग्णांची संख्या 173वर. जतमध्ये 4 वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार करून हत्या. जतमधील कायदा सुव्यवस्थेवर पुन्हा प्रश्नचिन्ह. घटनेनंतर सांगलीमध्ये संताप. जत आणि मिरजमध्ये कडकडीत बंद. नाशिकमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यातनं पीएम किसान योजनेचे पैसे गायब. योजनेची फेक लिंक ओपन केल्यानंतर मोबाईल हॅक, शेतकऱ्यांची पोलिसांकडे तक्रार. सिंधुदुर्गच्या कुडाळमध्ये पर्यटकाला हातपाय बांधून बेदम मारहाण. चहात माशी पडल्यानं पर्यटक आणि हॉटेल मालकामध्ये वाद. मारहाण करणाऱ्या हॉटेल मालकासह 6 जणांविरोधात गुन्हा दाखल. अभिनेता सलमान खानच्या हत्येचा कट रचल्याप्रकरणी अटकेत असलेल्या 2 आरोपींना जामीन. पुराव्यांच्या अभावामुळे मुंबई हायकोर्टाकडनं जामीन मंजूर. दिल्लीचं कारभारी कोण? उद्या सकाळी 7 वाजल्यापासून मतमोजणी. अरविंद केजरीवाल विजयाचा चौकार मारणार की सत्ता बदल होणार? नॉनस्टॉप कव्हरेज पहा फक्त पुढारी न्यूजवर. रिझर्व्ह बँकेकडनं सामान्य नागरिकांना मोठा दिलासा. 5 वर्षात पहिल्यांदाच आरबीआयकडनं रेपो दरामध्ये कपात. आगामी काळामध्ये गृहकर्ज आणि वाहन कर्ज होणार स्वस्त.